सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. आजचा आपला विषय आहे चेहऱ्यावरील डागांसाठी काय करायचं. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी आपण पाहूयात की चेहऱ्यावर हे डाग नक्की येतात कशामुळे. तर चेहऱ्यावरील हे डाग येण्यास कारणीभूत असणारा महत्त्वाचा घटक म्हणजे मेलॅनिन पिगमेंट. मेलॅनिन पिगमेंटचं प्रमाण जर आपल्या स्किनमध्ये अधिक प्रमाणात असेल तर चेहऱ्यावर काळे डाग दिसतात किंवा त्वचा काळपट दिसते आणि या मेलॅनिन पिगमेंटचं प्रमाण जर कमी असेल तर आपली त्वचा गोरी दिसते. चेहऱ्यावर डाग असणाऱ्या लोकांचा प्रॉब्लेम असा असतो की हे मेलॅनिनचं प्रमाण काही ठराविक भागातच जास्त झालेलं असतं, त्यामुळे ठराविक भाग काळपट दिसू लागतो आणि बाकीची त्वचा ही नॉर्मल असते, त्यामुळे ते डाग अधिक उठून दिसतात आणि त्यामुळे चेहरा विद्रूप दिसू लागतो किंवा चेहऱ्याची आकर्षकता कमी होते. चेहऱ्यावर हे असे डाग आल्यामुळे ज्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर डाग आले आहेत अशा व्यक्तीला कार्यक्रमाला किंवा कुठल्याही सण समारंभाला जायला नको वाटते. चेहऱ्यावर डाग किंवा वांग येण्याचं पहिलं कारण म्हणजे आपण सनस्क्रीनचा वापर न करता जर उन्हात जात असू तर आपल्याला डाग येण्याची अधिक शक्यता असते, कारण सूर्यकिरणांमध्ये असलेल्या अल्ट्राव्हायोलेट रेजमुळे आपल्या त्वचेवर परिणाम होतो आणि त्वचेवर परिणाम होऊन त्वचेतलं मेलॅनिनचं प्रमाण वाढत जातं आणि मेलॅनिनचं प्रमाण वाढल्यामुळे चेहऱ्यावर डाग येतात. आणि जरी आपण उन्हात बाहेर जात नसू, घरात राहत असू तरी देखील मोबाईलच्या, टीव्हीच्या लाईटने आपल्या चेहऱ्याच्या त्वचेवर परिणाम होत असतो. त्यामुळे घरात असताना देखील सनस्क्रीन लावणं हे अगदी गरजेचं आहे. त्यामुळे पहिला घटक म्हणजे उन्हाचा त्वचेवर परिणाम होतो आणि हा उन्हाचा त्वचेवर होणारा वाईट परिणाम टाळण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी आपल्याला दररोज कंपल्सरी सनस्क्रीन हे लावलंच पाहिजे. सनस्क्रीन हे एस पी एफ म्हणजे सन प्रोटेक्शन फॅक्टर पन्नास इतका असलेलं असावं आणि जे आपण सनस्क्रीन वापरणार आहोत ते ब्रॉड स्पेक्ट्रम असावं, म्हणजे ते आपल्याला अल्ट्राव्हायोलेट रेज एक, दोन आणि तीन या तिन्ही प्रकारच्या किरणांपासून आपल्या त्वचेला वाचवू शकेल. दुसरं कारण म्हणजे हार्मोनमध्ये चेंजेस झाल्यामुळे देखील चेहऱ्यावर वांगाचे किंवा इतर डाग येऊ शकतात. तर हार्मोन्स मधील बदल म्हणजे काय? कधी कधी प्रेग्नन्सी नंतर, डिलिव्हरी नंतर, तर कधी अबॉर्शन नंतर देखील चेहऱ्यावर डाग आलेले पाहायला मिळतात. तर हे सगळं कशामुळे झालेलं असतं? तर हार्मोनल चेंजेसमुळे किंवा हार्मोनल इम्बॅलन्समुळे.
हार्मोनच्या असंतुलनामुळे. तर हार्मोनल इम्बॅलन्सवर काय करायचं? तर हार्मोनल इम्बॅलन्स होऊ नये याकरिता आयुर्वेदिक उपाय म्हणजे शतावरी कल्पाचं रोज सेवन करणे. शतावरी कल्प ही वैदिक काळातील एक जुनी औषधी आहे, जी आयुर्वेदाची आपल्याला एक प्रकारची देणगीच आहे. तर या शतावरी कल्पाचा महिलांनी दररोजच्या आहारात, दररोजच्या जीवनात नक्की समावेश केला पाहिजे. दुधामध्ये एक चमचा सता शतावरी पावडर सकाळी आणि संध्याकाळी घालून घेतल्यास तुमचे हार्मोन संबंधीचे सर्व प्रॉब्लेम्स दूर व्हायला मदत होते. शतावरी कल्प हे महिलांनी घेण्यासाठी असलेलं औषध आहे आणि पुरुषांमध्ये जर हार्मोनल असंतुलन असेल तर त्यांनी अश्वगंधा ही पावडर घ्यावी. त्यामुळे देखील तुम्हाला हार्मोनल इम्बॅलन्सवर चांगला रिझल्ट मिळेल. चेहऱ्यावर डाग येण्याचं प्रमुख कारण म्हणजे तुमच्या शरीरात आतमध्ये काहीतरी गडबड आहे आणि त्याचं रिफ्लेक्शन तुमची त्वचा बाहेर दाखवत आहे. म्हणजे शरीराच्या आत काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे हे तुमची त्वचा दाखवते. तर शरीराच्या आत प्रॉब्लेम आहे म्हणजे एकतर तुमचं पचन ठीक नाहीये, तुम्ही व्यायाम करत नाही आहात किंवा तुम्ही पाणी कमी पित आहात. तर त्यासाठी आपल्या दिनचर्येत बदल करणे, आपल्या जीवनशैलीमध्ये बदल करणे हे अत्यंत आवश्यक आहे. यावर पहिला उपाय म्हणजे तुम्ही भरपूर प्रमाणात पाणी पिलं पाहिजे. पाणी आपल्या शरीराला, आपल्या त्वचेला हायड्रेटेड ठेवतं. ज्यांच्या चेहऱ्यावर वांगाचे किंवा इतर कुठलेही डाग आहेत त्यातल्या नव्वद टक्के लोकांची त्वचा ही कोरडी असते असं एका सर्वेक्षणात समोर आलं आहे. आणि या कोरड्या त्वचेलाच मॉइश्चराईज करण्यासाठी आपण दिवसातून तीन ते चार लिटर पाणी पिणं अत्यंत आवश्यक आहे, आपल्या आरोग्यासाठी देखील आणि आपल्या हेल्दी त्वचेसाठी देखील. त्यामुळे पाणी भरपूर पिणं हा एक मार्ग आहे. त्यानंतर सॅलड्स आणि भाज्या यांचं प्रमाण तुमच्या आहारात वाढवणं अगदी गरजेचं आहे. सॅलड्स आणि भाज्या यातून आपल्याला पुरेशा प्रमाणात विटॅमिन, मिनरल्स मिळतात, फायबर्स भरपूर प्रमाणात मिळतात आणि या फायबर्समुळे अनावश्यक घटक, अनावश्यक टॉक्झिक मटेरियल, अनावश्यक फ्री रॅडिकल्स शरीरातून बाहेर पडायला मदत होते आणि टॉक्झिन्स शरीरातून बाहेर पडल्यामुळे शरीर शुद्ध होते आणि शरीर शुद्ध झाले की त्याचं रिफ्लेक्शन आपोआप आपल्या त्वचेवर दिसून येतं. त्वचा चमकदार होते, त्वचेवर कुठल्याही प्रकारचे डाग राहत नाहीत. त्यामुळे हेल्दी लाईफस्टाईल ही तुमच्या सुंदर त्वचेसाठी अगदी आवश्यक आहे. त्यानंतरचं पुढचा उपाय म्हणजे प्रोसेस्ड फूड कमीत कमी खाणे. मैदायुक्त, चरबीयुक्त, तळलेले पदार्थ, चिप्स, बिस्किट्स, पॅकेटमधले पदार्थ, दुकानातून तयार विकत आणलेले पदार्थ यांचं प्रमाण अगदी कमी करा. तुम्हाला चेहऱ्यावर रिझल्ट लगेच दिसून येईल. कोल्ड्रिंक्सचं आहारातून वर्ज्य करा. कोल्ड्रिंक्समध्ये प्रचंड प्रमाणात शुगर असते आणि एका घोटात प्रचंड प्रमाणात शुगर आपल्या शरीरात जात असते आणि ती साखर तिचा परिणाम आपल्या त्वचेवर, आपल्या शरीरावर दाखवत असते. त्यामुळे साखरेला पूर्णपणे वर्ज्य करा. त्यानंतरचा पुढचा उपाय म्हणजे व्यायामाला आपल्या रुटीनमध्ये वेळ काढा. आपलं शरीर हे सेल्सनी बनलेलं आहे आणि या सेल्स म्हणजेच पेशी आपल्याकडे खायला मागत नाहीत, कुठलेही चमचमीत पदार्थ मागत नाहीत, तर या पेशींना चांगल्या वाढीसाठी आवश्यक असतो तो म्हणजे फ्रेश ऑक्सिजन, मुक्त आणि स्वच्छ असलेला ऑक्सिजन, स्वच्छ हवा. आणि या ऑक्सिजन आपल्या शरीराला, आपल्या पेशींना मिळावा याकरता व्यायाम करणं हे अगदी गरजेचं आहे. तर आता व्यायाम म्हटल्यावर काही लोक म्हणतील की आम्ही जेवल्यानंतर चालायला जातो की, परंतु जेवल्यानंतर तुम्ही जेव्हा चालायला जाता तेव्हा तुमच्या शरीराला शुद्ध ऑक्सिजन मिळण्याऐवजी प्रदूषित हवा मिळते आणि तुमचं शरीर त्याने आणखीच दूषित होतं. त्यामुळे तुम्हाला व्यायाम करायचा असेल तर तुम्ही सकाळी लवकर उठून व्यायाम करणे याला दुसरा पर्याय नाही. त्यामुळे सकाळी उठून शुद्ध हवेत बाहेर जाऊन व्यायाम करणे याने आपल्या पेशींना शुद्ध ताजा ऑक्सिजन मिळतो आणि पेशी पेशींची चांगली वाढ होते आणि पेशी चांगल्या असतील तर ते आपल्या त्वचेवर लगेच रिफ्लेक्ट होतं. त्यामुळे व्यायाम करणे हा त्वचा चांगली ठेवण्याचा, चेहऱ्यावरील डाग कमी करण्याचा उत्तम मार्ग आहे. यानंतरचा पुढचा उपाय म्हणजे कोलॅजन, इलॅस्टिन या प्रथिनांचं शरीरातील प्रमाण वाढवणं आणि या प्रथिनांचं शरीरातील प्रमाण वाढवण्यासाठी आपल्याला व्हिटॅमिन सी युक्त फळं आणि अंडे भरपूर प्रमाणात खाल्ले पाहिजेत. रोजच्या आहारात व्हिटॅमिन सी युक्त फळांचा, व्हिटॅमिन सी युक्त भाज्यांचा आणि अंड्याचा समावेश नक्की केला पाहिजे. म्हणजे तुमचं हेल्दी इटिंग हे तुमच्या हेल्दी स्किनसाठी कारणीभूत असतं. हे सगळे आतून करायचे उपाय झाले. आता बाहेरून तुम्हाला हे डाग जावेत यासाठी काय करता येईल, कुठला लेप लावता येईल, तर आयुर्वेदाने सांगितलेली ज्येष्ठमध ही अशी सर्वोत्कृष्ट वनस्पती आहे की जी आपल्याला या डागांपासून मुक्ती देऊ शकते, आपल्या त्वचेला चमकवू शकते. त्यामुळे ज्येष्ठमध पावडर तुम्हाला दुकानात उपलब्ध होईल. तर हे ज्येष्ठमधाच्या काड्या किंवा ज्येष्ठमध पावडर दुकानातून आणा आणि दुधात मिसळून ती त्वचेला लावा. त्वचेला लावल्यानंतर वीस मिनिटं दूध आणि ज्येष्ठमधाची पावडर याचा छान फेस पॅक बनवून त्वचेला लावल्यानंतर वीस मिनिटं तो चेहऱ्यावर ठेवा आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने चेहरा धुवा. तुमचा चेहरा अतिशय फ्रेश दिसेल आणि हा उपाय सतत तीन ते सहा महिने केल्यानंतर तुमचे डाग आपोआप कमी झालेले तुम्हाला दिसतील आणि काही महिन्यातच हे डाग पूर्णपणे नाहीसे होतील. त्यामुळे ज्येष्ठमध हे आपल्या त्वचेसाठी अगदी उत्तम सांगितलं आहे. त्यामुळे ज्येष्ठमधाचा वापर तुम्ही आपल्या skin care routine मध्ये नक्की करा. कोरफड ही देखील त्वचेसाठी उत्तम मानली जाते. कोरफड जेल किंवा कोरफड कोरफडीचा गर त्वचेवर लावणं हेच देखील त्वचेवरील डाग जाण्यासाठी उत्तम उपाय आहे. त्यामुळे कोरफडीचाही तुमच्या स्किनसाठी तुम्हाला खूप फायदा होईल. यानंतरचा उपाय म्हणजे ॲक्युप्रेशर पॉइंट्स. आपल्या शरीरात असे काही पॉइंट्स आहेत की जे दाबल्यानंतर तुमच्या मेंदूपर्यंत असा संदेश जातो की तुमच्या शरीरात मेलॅनिनचं प्रोडक्शन अधिक होत आहे. तर मेंदू त्या सेल्सला सांगतो की हे मेलॅनिनचं प्रोडक्शन आता थांबवा, मेलॅनिनचं ओव्हर प्रोडक्शन झालेलं आहे. तर हे ॲक्युप्रेशर पॉइंट्स कोणते? तर नाकाच्या जवळील हे दोन पॉइंट्स आहेत. ते दाबल्यानंतर तुमच्या मेंदूपर्यंत संदेश जाईल की तुम्हाला मेलॅनिनचं ओव्हर प्रोडक्शन तुमच्या स्किनमध्ये होत आहे. हे ॲक्युप्रेशर पॉइंट्स तुम्ही दररोज तुमच्या हाताने प्रेस करायचे आहेत. आता हे ॲक्युप्रेशर पॉइंट्स किती वेळ प्रेस करायचे? तर तीस सेकंदासाठी, तीस सेकंदाचं एक सेशन असं दिवसातून चार ते पाच वेळा तुम्ही करू शकता. हे ॲक्युप्रेशर पॉइंट्स दाबल्याने देखील तुमच्या मेंदूपर्यंत मेलॅनिन प्रोडक्शन बाबतीतचा योग्य मेसेज जाईल. यानंतरचं दुसरा ॲक्युप्रेशर टेक्निक म्हणजे तुमच्या तर्जनी आणि अंगठ्याच्या मधील हा जो पॉइंट आहे त्या पॉइंटला जर तुम्ही दाबलं तर तिथले देखील पॉइंट्स ऍक्टिव्हेट होतात आणि ब्रेनपर्यंत मेसेज जातो ओव्हर मेलॅनिन प्रोडक्शनचा आणि तुमच्या चेहऱ्यावरील डाग त्यामुळे कमी व्हायला मदत होते. हे पॉइंट्स देखील दिवसातून चार ते पाच वेळा तुम्ही दाबायचे आहेत. हे पॉइंट्स प्रेस केल्याने देखील तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. तर हे सर्व उपाय तुम्ही अगदी नक्की करून बघा आणि तुम्हाला काय रिझल्ट मिळतो हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच आरोग्यपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओजला लाईक, शेअर नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यामुळे मला प्रोत्साहन मिळत जातं नवनवीन व्हिडिओज बनवण्यासाठी, नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी पोहोचवण्यासाठी. धन्यवाद.